उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे सचिन चव्हाण यांचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे युवा सेनेचे फलटण तालुका प्रमुख सचिन बाळासो चव्हाण यांनी आज पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सातारा येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
आज सातारा जिल्ह्यामधले उबाठाचे उपजिल्हा प्रमुख सचिन चव्हाण आणि त्यांचे सगळे पदाधिकारी जे आतापर्यंत उबाठामध्ये काम करत होते, त्यांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि शिवसेनेचा उपनेता म्हणून या सर्व सहकाऱ्यांचं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि याहीपेक्षा अधिक प्रवेश हे जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये होणार आहेत. आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रणजित भोसले असतील, संभाजी पाटील असतील, ही सगळी मंडळी वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कामध्ये आहेत आणि ते सगळेच लोक माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहेत. अधिवेशन कालावधी संपला, मी अधिवेशन कालावधी संपून जिल्ह्यामध्ये आल्यानंतर सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून एका मोठ्या कार्यक्रमात या सगळ्यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी आम्ही करू. जे आज आमच्याबरोबर या ठिकाणी यायचा निर्णय घेतला आणि जिने आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पूर्ण मी ताकद देऊन पक्ष संघटना वाढवायचं काम आम्ही सगळे मिळून जिल्ह्यात करू. जिल्ह्यात तर आता महायुतीच आहे, म्हणजे उबाठा महाविकास आघाडी कुठं नाहीच आहे, पण इथून पुढे सुद्धा जिल्हा हा भगवामय करण्याचं काम आम्ही सगळेजण करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.